काही राजकारण चालू आहे चालू होत या महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये ब्लॅकमेलिंगची सवय खूप चालू झालेली आहे आवड साहेब हे माझे नेते मी त्यांची कधीही आयुष्यात साथ सोडणार नाही पण काही गोष्टी अशा झाल्या कि त्यामध्ये म्हणजे माझा जो फास्ट बघून चालू करण्यात आला कि म्हणजे त्यानंतर एक तीनशे सात खोटी होती ती त्याच्यानंतर तडीपार झालो त्याच्यानंतर परत एक एकोणीस तारखेला के जी केस झाली इलेक्शनच्या आदल्या दिवशी त्याच्यामध्ये मला खूप त्रास देण्यात आला म्हणजे राजकारण राजकारणामध्ये असं काही घडू शकतं हे या सर्व राजकारण्याकडनं मला शिकायला तुम्हाला आता मेसेज येतील की ते स्वतः माझ्याकडे आले होते आम्ही त्यांना काय बोलवलं नव्हतं तर तुम्हाला नजीब मुलांची सवय माहीत असेल ज्या पद्धतीचा त्यांचा प्रेशर होता ज्या पद्धतीने काही लोक माझ्या घरी पाठवण्यात आली एकवीस तारखेला त्याच्या आधी तो झालेला इन्सिडेंट तुम्हाला दाखव सांगतो एकोणीस तारखेला तीनशे सातच्या मॅटरमध्ये मी पन्नास दिवस बाहेर राहिलो माझी चुकी काय होती मी माझ्या ऑफिसमध्ये मा बसलो होतो माझ्या ऑफिसमध्ये मा बसलो असताना त्यांच्या सांगण्यावरून एक मनुष्य माझ्या ऑफिसला येतो शिवीगाळ करतो शिवीगाळ चालू करतो मी तेव्हा ऑफिसमध्ये बसलो होतो त्याच्यानंतर ऑफिसमधन मी काय बाहेर निघालो नाही बाहेर काय घडलं हे मला माहीत नाही मग मा मी बाहेर तसा असा निघून गेल्यानंतर माझ्यावरती तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला हे मला कळलं मी तिथनं निघून गेलो कारण की मला हे फसवण्याचं षडयंत्र त्यांचं चालू होत त्यांचा प्रेशर होता की माझ्यावरती मकोका अंतर्गत कारवाई करा पण या या सर्व गोष्टींना मी बळी पडलो नाही जितेंद्र आव्हाड साहेबांना कसं अडकवायचं सा। हे सगळं गणित ठाण्यातील जे स्वतःला नेते समजतात या दोन जणांनी हे सगळं आखलं होतं त्यात आनंद परांजपे यांना शेवटच्या दिवशी माहीत होत नजीबल्ला यांना पहिल्यापासून माहीत होतं कारण की त्यांनी त्या पद्धतीने मला तसं बोलवलं होतं कारण की ज्यावेळेस ही घटना झाली मी माझ्या बायकोसोबत बोलत नव्हतो ज्यावेळेस माझ्या घरी काही पाहुणे आलेले त्याचा मला काय उल्लेख करायचा नाही जे झालं ते मला माहीत पडलं नंतर माहीत पडण्यात आलं की हे का कसं काय कोणी रचवलं काय रचवलं हे माझ्या आई वडिलांशिवाय माझ्या बायकोशिवाय हे कोणाला माहित नव्हतं माझ्या मित्रांनाही माहित नव्हतं पण मी त्या प्रेशर खाली आलो त्यामध्ये मा मला दोन वर्ष आतमध्ये राहावं लागेल असं सा सांगण्यात आलं ईडीची धमकी देण्यात आली असं चालू असताना ह्याच्या आधी पण काही प्रसंग झाले होते मला साहेबांशी बोलायलाच भेटलं नाही कारण मी एवढ्या प्रेशरमध्ये होतो की मला परत आता बाहेर जावं लागतंय की काय असं वाटत होतं मला हा दोन वर्षाचा काळ सहन झाला नसता कारण की ह्याच्या आधी माझ्यावरती खोटे गुन्हे दाखल झालेत तुम्ही त्याच्यासोबत तुम्ही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे पण ज्या पद्धतीने हे गुन्हे दाखल करण्यात आले होते नजीबने मला फोन लावून घ्यायचा तो फोन कोणाचा आहे मला काय त्याच्यावरती गैर करायचा नाही मला काय सांगायचं नाही पण त्या फोनवरनं मला सांगायचं सांगायचं सा, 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 की हाऊसिंगमध्ये काय घडलं हाऊसिंग नंतर जितेंद्र आव्हाड साहेबांचे ईडीचं म्हणजे जितेंद्र आव्हाड साहेबांना आता ईडी उचलणार आहे या बाबतीत पण अशा गोष्टी झाल्या काही कोणाचे तरी स्टेटमेंट झाले स्टेटमेंट नोंद झाले अशा गोष्टी झाल्या असताना त्याच्यानंतर जो प्रेशर माझ्यावरती डेव्हलप करण्यात आला होता मी त्यानंतर डिस्टर्ब झालो मग डिस्टर्ब झाल्यानंतर या सगळ्या गोष्टी घडल्या माझ्या घरच्यांशिवाय बाकी मित्रांना कोणाला माहीत नव्हत्या पन्नास दिवसाच्या कारावासात माझ्यासोबत जे असणारे माझे मित्र असतील म्हणजे त्यांच्यावरती एकही गुन्हा नसताना त्यांना त्या ते गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता त्यात संदीप पाटील असतील राज पाटील असतील गोकुळ धंकी असतील असे इतर माझे खूप सारे मित्र आहेत जे पारसिक नगरमध्ये राहतात त्यांना अडकवण्यात आलं त्यांना अडकवण्यात आलं त्यांच्या घरामध्ये त्यांच्या आईवडिलांना प्रेशर करण्यात आला तरी पण आम्ही ते सहन करत गेलो पण जो ही वेळ होती जे नजीब मुल्ला यांनी ठाण्यातलं आता राजकारण ठाण्यातलं ब्लॅकमेलिंग आता बंद होईल ज्या पद्धतीचं ब्लॅकमेलिंग ठाण्यातून चालतं ते आता बंद होणार साहेब माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होते मी त्या दिवशी मोबाईल स्विच ऑफ ठेवला होता मी खूप प्रेशरमध्ये होतो मी डिप्रेस होतो ज्यावेळेस हा प्रसंग माझ्यावरती चालू होता माझ्या मनातून तर मी तिकडे काही गेलो नव्हतो पण काही गोष्टी आजच्या का होत्या माझ्या मिसेसचा माझी आई या ठिकाणी रडते माझा मिसेस या ठिकाणी रडते त्यांना फसवण्यात मला जो फसवण्याचा यांचा कार्यक्रम चालू होता तो आज या ठिकाणी मी सांगतो कारण की इतर कार्यकर्त्यांनी असंच फसवलं जाईल हे राजकारण बंद झालं पाहिजे यासाठी हे सगळं झालंय मी जितन साहेबांना कदापी सोडू शकत नाही माझ्या आईचा चेहरा येतो माझ्या समोर माझ्या आईला घाबरवण्यात आलं ती एका आज किडनीवरती एका किडनीवरती जगते या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत हे खूप प्रेशर मेंटेन केलेलं होतं साहेबांबाबतीत मला काहीच सांगा म्हणून सांगण्यात आलं होतं पण असं काही नसताना साहेबांवर साहेबांच्या प्रॉपर्टीची दखल घेत होते साहेबांच्या इन्कम टॅक्स मधन काही दखल घेत होते या सगळ्या गोष्टी समोर येत होत्या पण असं यात काही तथ्य झालं नाहीये मला पूर्णपणे फसवण्यात आलं होतं म्हणून हा घेतलेला डिसिजन होता मुनुन